सूत्र तिसरे. तुमचे प्रयोजन झाकून ठेवा. सूत्र: तुमच्या कृतीमागील प्रयोजन उघड न करता लोकांना तर्कवितर्काच्या झुल्यात झुलत ठेवून अंधारात ठेवा. तुमच्या खेळीचा त्यांना सुगावा नसेल तर ते बचावाचा पवित्रा घेऊ शकणार नाहीत. दीर्घकाल त्यांची दिशाभूल करा. चित्र स्पष्ट करण्यापेक्षा त्यांना अंधुक धुक्यातच ठेवा. तुमचा अंतिम हेतू त्यांना कळेपर्यंत त्यांच्याकरिता आपसूकच वेळ निघून गेलेली असेल. फसविण्याशिवाय जगणे हे आजच्या दुनियेत अशक्य असले तरीही जाहीर ठगसेन म्हणून ओळखले जाऊ नका. प्रत्यक्ष कपट कपट वाटणारच नाही अशा रीतीने ते दडविणे हेच तुमचे सर्वोत्कृष्ट कपट होय. बाल्टर ग्रेशियन 1601 ते 1658. लख्ख सूर्यप्रकाशात दर्यावर खेळणारा साप. याचा अर्थ असा की परिचयाच्या नेहमीच्या पार्श्वभूमीवर मिसळून जाणारी आघाडी उघडावी, ज्यामुळे बघे परिचित घटकांकडेच टक लावून असतात. कुणाच्याही लक्षात न येणारी शक्कल नियोजकाला लढविता येते. संदर्भ: the 36 strategies, Thomas Cleary यांच्या जॅपनीज आर्ट ऑफ वॉर, 1991 मधून उद्धृत. गुरुकिल्ली. बहुतेक व्यक्ती उघडी पुस्तके असतात. जे जाणवले ते मागचा पुढचा विचार न करता व्यक्त करतात. संधी मिळेल तेव्हा ते मतप्रदर्शन करतात आणि वेळोवेळी त्यांचे मनसुबे, हेतू उघड करतात. त्यांनी असे वागण्यामागे अनेक कारणे आहेत. पहिले म्हणजे आपल्या भावनांबद्दल, भविष्यातील योजनांबद्दल बोलणे हे स्वाभाविक सहज असे वर्तन असते. जिभेवर ताबा ठेवणे हे आपण बोलून उघड करतो जे आपण बोलून उघड करतो त्यावर नियंत्रण ठेवणे हे कठीण, किचकट काम आहे. दुसरे म्हणजे मोकळ्या ढाकळ्या खऱ्याखुऱ्या वागण्यातून आपण लोकांची मने जिंकतो व आपला चांगला स्वभाव त्यातून निदर्शनास येतो यावर बरेच बरेच लोक विश्वास ठेवतात. असे वाटून घेणारे स्वतःचीच घोर फसवणूक करून घेत असतात. खरेपणाच्या रोखठोक हत्यारामुळे क्रिया होणे, थेट कापले जाणे दूरच राहते आणि रक्तपात मात्र जास्त होतो. तुम्हाला जे भावले किंवा खरोखरी जे वाटले ते विद्रूप सत्य सांगण्यापेक्षा लोकांना जे ऐकायचे आहे ते संभाषण करा. सावध चित्ताने तुमच्या शब्दांना कात्री लावण्यात दूरदर्शीपणा आहे.
निर्लज्जपणे सारे काही उघड करून बोलताना तुम्ही अतिपरिचित होता आणि तुमच्याबद्दल सहजी अंदाज बांधता येतात. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की अशा व्यक्तीबद्दल आदर वाटणे किंवा तिचा दरारा निर्माण होणे हे केवळ अशक्य आहे. दरारा आणि आदर या भावना जिथे संभवत नाहीत त्या व्यक्तीला उच्च सत्तास्थान, अधिकाराचे केंद्र प्राप्त होत नाही. तुम्हाला खरोखरी सत्तेचे केंद्र बनायचे असेल तर सचोटी, इमानीपणा त्वरित दूर सारा आणि तुमचे अंतिम हेतू पडद्याआड झाकण्याची कला अवगत करा. ही कला अवगत केल्यावर नेहमीच तुमचा वरचष्मा राहील. तुमचे अंतिम हेतू दडवून ठेवण्यामागे मानवी स्वभावाचे एक सत्य कार्यरत आहे. प्रथमदर्शी जे काही दिसते त्यावर झटकन विश्वास ठेवण्याची उपजत बुद्धी आपल्याकडे असते. आपण ते पाहत आणि ऐकत असतो. त्यातील सत्यतेबद्दल संशय घेत फिरणे अशक्य आहे. जे काही दिसते आहे वा सुरू आहे त्या बुरख्यामागे वस्तुतः काही निराळेच सत्य दडले आहे अशी कल्पना दमछाक तर करवतेच, पण भयावहदेखील असते. मानवी स्वभावाच्या या सहज सत्यामुळे आपले अंतस्थ हेतू दडविणे सहज शक्य आहे. लोकांच्या डोळ्यासमोर तुम्हाला हवी असलेली गोष्ट, उद्दिष्ट, ध्येय झुलवत ठेवा. मग जे दिसते आहे तेच सत्य आहे असे धरून लोक चालतील. अथकपणे स्वतःच्या इच्छा आणि ध्येय याबद्दल बोलत राहणे हा तुमचे उद्दिष्ट दडविण्याचा एक मार्ग आहे. या कृतीने तुम्ही एका दगडात तीन पक्षी मारू शकता. विश्वसनीय, मनमोकळे आणि मैत्री करण्यास योग्य असे तुमचे बाह्यस्वरूप राहील. तुमचे अंतस्थ हेतू तुम्ही दडवू शकाल. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना दीर्घकाळच्या रानटी हंसाच्या शिकारीसाठी भलत्याच दिशेला तुम्ही सोडून द्याल. खोटा प्रांजळपणा हे लोकांना हुलकावणी देण्याचे दुसरे प्रभावी आयुध आहे. प्रांजळपणाला लोक प्रामाणिकपणा समजतात. तुम्ही जे बोलता त्यावर तुमची श्रद्धा आहे असे दाखवल्यास तुमच्या शब्दांना अतुल वजन प्राप्त होते. हेच सूत्र वापरून इयागोने ऑथेलोचा सर्वनाश केला. डेस्डिमोना बदफैली आहे असे भासविण्यासाठी संशयाचे जाळे विणताना त्याने खोल रुजलेल्या भावनांची डूब त्यांच्या प्रांजळ, वरवरच्या निर्भेळ वक्तव्याला दिली. सच्च्या भावनेच्या झिलईत भिजलेल्या इयागोच्या वागण्यावर अविश्वास दाखविणे ऑथेल्लोला शक्य तरी होते का? जर तुम्हाला वाटत असेल की फसवेगिरी करणारे लोक हे प्रयत्नपूर्वक थापा मारून लांब लांब गप्पा मारणारे कलंदर असतात, तर तुमची समजूत साफ चूक आहे. कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा अतिशय सौम्य, सर्वसामान्य, ठळकपणे नजरेस न येणाऱ्या पवित्र्याची निवड असे मुत्सद्दी लोक करतात. भरमसाठ शब्दांचा वापर आणि अघळपघळ हातवारे या गोष्टी संशयास वाव देतात हे त्यांना ठाऊक असते. प्रचलित, सामान्य, निरुपद्रवी वागणुकीच्या वेष्टनामध्ये ते आपला अंतस्थ हेतू दडवून ठेवतात. लोकांना एकदा परिचित क्रिया व्यवहारामध्ये गुंतविल्यानंतर त्यांच्या अपरोध रचलेल्या हेतुसाध्यतेच्या योजना त्यांच्या लक्षात येणार नाहीत. हुलकावणी देणारा तुमचा धुराचा पडदा जितका गडद, एकसंध, धूम्रमय असेल तितक्याच उन्मत्त रीतीने अंतस्थ हेतू दडविण्यात तुम्ही यश प्राप्त करता. धुराच्या पडद्याचा सहज सोपा नमुना म्हणजे चेहऱ्यावरील हावभाव. जितका चेहरा शांत आणि वाचण्यास मुश्कील, तितकी हेतुसाध्यतेच्या योजना परिपूर्ण व कुणालाही सुगावा न लागू देता यशाकडे नेणारी ठरते. पूर्वसूरींनी फार उत्तमरित्या हे आयुध वापरल्याची उदाहरणे इतिहासात जागोजागी दिसून येतात. फ्रँकलिन डी. रुझवेल्ट यांचा चेहरा वाचणे कुणालाही शक्य होत नसे. बॅरन जेम्स रॉथ्सचाइल्ड यांनी आपले खरे विचार मृदू हास्य आणि संदिग्ध हावभावांच्या बुरख्याआड लपविण्याचा आयुष्यभर सराव केला. लक्षात ठेवा, अव्यक्ततेचा, अल्पत्वाचा बुरखा सहजी वागण्यासाठी तुमच्या उठावदार रंगाची छटा फिकी करण्यासाठी फार संयम, धीर आणि लीनता अंगी बाळगण्याची गरज असते. नम्रतेचा असा विचित्र बुरखा परिधान करावा लागल्यामुळे निराश होऊ नका.
तुमच्या अवाचनीय अनाकलनीय कृती लोकांना तुमच्याकडे खेचतात आणि आपसूकच सत्तेची सुई तुमच्याकडे निर्देश करू लागते. रूपक. मेंढराची कातडी मेंढरू कधीही लुटत नाही, फसवत नाही. मेंढरू हे छान मुके बावळे सालस असते. मेंढराचे कातडे ओढलेला कोल्हा साळसूदपणे थेट कोंबड्यांच्या खुराड्यापर्यंत पोहोचतो. संदेश. केवळ बालेकिल्ल्याला आश्चर्याचा धक्का देण्यासाठी शत्रूपाशी आपल्या युद्धनीती उघड करणारा सेनापती तुमच्या ऐकिवात आहे का? तुमची प्रगती दडवून ठेवा. तसेच हेतू गुप्त असू द्या. लढाई जोवर संपत नाही, विरोध होण्यापलीकडे जोवर जाऊन ठेपत नाही, तोवर तुमच्या योजनेचा आवाका आणि तपशील उघड करू नका. युद्धाची घोषणा होण्यापूर्वीच विजयी व्हा. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कुशल रणसेनापतींचे अनुकरण करा. त्यांच्या गुप्त योजना त्यांनी मार्गात उद्ध्वस्त केलेल्या प्रदेशांव्यतिरिक्त कुणाकुणालाच ठाऊक नव्हत्या. अशा कौशल्याने योजना कार्यान्वित करताना गुप्तता बाळगा. निनॉद the आयेन्स्कॉफ 1623 ते 1706.